नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम 10,000 रुपये अनुदान कसे मिळणार, तर या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, हे अनुदान सरसकट आहे का काही शेतकऱ्यांना मिळणार, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, तरी ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालेली आहे, तर या शेतकऱ्यांनाही रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये अनुदान भेटणार. शेतकरी बांधवांनो, तर अतिवृष्टी नुकसान भरपाई ही 3 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर 2 हेक्टरपर्यंत आत्तापर्यंत आपल्या खात्यावर जमा झाले असेल, तर शेतकरी बांधवांनो, तर राहिलेली 1 हेक्टर ही आपल्या खात्यावर नक्की जमा होईल. तर याचप्रमाणे रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये ही अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचा एक रब्बी हंगाम या संदर्भातील व्हिडिओ? तर अशाच आपल्या शेती निगडीत योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.